तारीख तेरा जुलै दोन हजार पंचवीस. जगभरातल्या पॅरानॉर्मल गोष्टींवरती विश्वास ठेवणाऱ्या लोकांना धक्का बसेल अशी एक बातमी आली. बातमी होती जगप्रसिद्ध पॅरानॉर्मल तपासक Dan Rivera यांच्या मृत्यूची. या मृत्यूचा थेट संबंध हा अनेक दशकांपासून जगाला कोडं पडलेल्या Anabelle या बाहुलीसोबत जोडला जातोय. असं म्हणलं जातंय की त्या शापित बाहुलीनंच Dan Rivera यांचा जीव घेतलाय. ही Anabelle नेहमीच जगाला कोड्यात टाकणारी बाहुली राहिली. ज्यांना Anabelle या बाहुलीविषयी माहिती आहे त्यांना ही बातमी ऐकून नक्कीच धक्का बसला असणार. मग खरंच या बाहुलीमुळं लोकांचा जीव जाऊ शकतो का? Dan Rivera याच्या मृत्यूला या बाहुलीसोबत का जोडलं जातंय आणि ह्या Anabelle डॉलचा नेमका विषय काय आहे हे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय डॉट कॉम अर्थात Carry On Marathi. मंडळी, सोशल मीडियावर सुद्धा Anabelle बाहुलीला तात्या विंचूसोबत लय वेळा कंपेअर केलेलं तुम्ही बघितलं असेल, पण ही बाहुली या तात्या विंचूपेक्षा लय डेंजर आहे. ती फक्त एक बाहुली आहे, दिसायला साधे, पण तिच्या मागं एक भयानक सत्यता दडले. Anabelle ही एक अशी बाहुली आहे जिनं आजपर्यंत अनेक लोकांना झोपेतून उठवले, रडवले, थरथर कापायला लावले. अमेरिकेतल्या वॉरेन्स म्युझियममध्ये बंदिस्त असलेली ही बाहुली आजसुद्धा काचे मागून लोकांची फाडते, आत्म्याला हादरवते. तुम्ही कदाचित या बाहुलीबद्दल ऐकलं असेल, चित्रपटात पाहिलं असेल, पण मंडळी, पडद्यावरती जी स्टोरी दाखवली जाते ती फक्त एक छोटीशी झलक आहे. ॲनाबेलाची खरी कहाणी त्यापेक्षा कितीतरी अधिक भयानक आणि थरारक आहे. ही फक्त एक बाहुली नाहीये, तर ती भयानक शक्तीचं केंद्र आहे, जिथं अनेकांचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. ह्या सगळ्याची सुरुवात झाली हे कुठं बघायचं असेल तर आपल्याला पन्नास वर्ष पाठीमागं जावं लागतं. सन एकोणीसशे सत्तर अमेरिकेच्या हार्टफोर्ड भागात नर्सिंग शिकणाऱ्या डोनाचा वाढदिवस होता आणि इतर पालकांप्रमाणे डोनाच्या आईवडिलांनी तिच्यासाठी वाढदिवसाचं प्रेझेंट आणलं होतं. ते प्रेझेंट होतं रॅगडी ॲन नावाची एक बाहुली. डोनाला ती बाहुली इतकी आवडली की तिनं तिला आपल्या बेडवरती आपल्यासोबत ठेवायला सुरुवात केली. पण थोड्याच दिवसात काही गोष्टी घडू लागल्या. बाहुली स्वतःहून जागा बदलू लागली. कधी खुर्चीवर दिसायची, कधी सोफ्यावर, कधी तिचा हात मागं वळलेला असायचा तर कधी ती पायाची घडी घालून बसलेली असायची. डोना आणि तिची रूममेट अँगी यांना सुरुवातीला वाटलं की ही त्यांची नजर चूक आहे, पण नाही, हे खरंच घडत होतं. ती बाहुली जागा बदलत होती. काही दिवसांनी गोष्टी आणखीनच बिघडल्या. त्यांना बाहुलीच्या शरीरावरती छोटे छोटे कागदाचे तुकडे दिसू लागले, ज्यावर पेन्सिलनं काहीतरी लिहिलेलं असायचं. ते लिहिलेलं असायचं, माझी मदत करा, आमची मदत करा. कोणाची मदत, कशासाठी, कोणाला काही कळेना. या तुकड्यांवरचं अक्षर कुणाचं ते सुद्धा ओळखीचं नव्हतं. मात्र या सगळ्या गोष्टींनी कहर तेव्हा केला जेव्हा डोनाच्या मित्रावरती, लू नावाच्या मुलावरती हल्ला झाला. आता लू या सगळ्या गोष्टींवरती विश्वास ठेवत नव्हता. एका रात्री झोपेत असताना त्याला असं वाटलं की कुणीतरी त्याच्या छातीवरती वजन ठेवून त्याला श्वास घेण्यापासून थांबवतंय. आपला तात्या विंचू कसा लक्षाच्या छाताडावर बसून म्हणत असतो, माझा आत्मा तुझ्यात आणि तुझा आत्मा बाहेर. सेम टू सेम डिट्टू तसंच. त्यानं डोळं उघडले तेव्हा त्यानं बघितलं की ती Anabelle बाहुली त्याच्या छातीवर बसली होती.
दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच्या शरीरावरती अनेक ओरखडे ओढल्याचे वण होते. आता डोना आणि अँगी या दोघींना खात्री पटली की यामागं नक्कीच काहीतरी भयानक आहे. हे सगळं चालू होतं, पण त्यांना कळत नव्हतं की नेमकं करायचं काय. आणि एके दिवशी त्यांनी आत्म्यांशी संवाद साधणाऱ्या एका मांत्रिकाला बोलवलं. त्यानं त्या बाहुलीसोबत संवाद साधायला सुरुवात केली. त्या संवाद साधणाऱ्यांना असं सांगितलं की बाहुलीमध्ये एका सात वर्षाच्या Anabelle हिग्गिस या नावाच्या मुलीचा आत्मा आहे. तिचा मृतदेह त्याच अपार्टमेंटच्या जागेवरती सापडला होता. आता त्या आत्म्यानं डोना आणि अँगीबरोबर राहण्याची परवानगी मागितली. त्या दोघींना वाटलं की ह्या एक निरागस आत्मा आहे जिला फक्त आपली सोबत पाहिजे, आणि म्हणून त्यांनी त्या आत्म्याला आपल्यासोबत राहण्याची परवानगी दिली. झालं, इथंच त्यांची सगळ्यात मोठी चूक झाली, घोटाळा झाला. त्यांना वाटलं की एका बारक्या मुलीच्या आत्म्याला आपण मदत करतोय, तिला सोबत देतोय, पण त्यांना माहीत नव्हतं की ते एका शक्तिशाली आणि दुष्ट आत्म्याला निमंत्रण देत आहेत. हळूहळू त्या बाहुलीतली शक्ती वाढत गेली. त्या बाहुलीनं डोना आणि अँगीच्या मानसिक स्थितीवरती इतका परिणाम करायला सुरुवात केली. घरात सतत नकारात्मक ऊर्जा जाणवू लागली. जेव्हा डोना आणि अँगीला गोष्टी हाताळता येत नव्हत्या तेव्हा त्यांनी अखेरीस पॅरानॉर्मल अभ्यासक असणारे प्रसिद्ध वॉरन दाम्पत्य एड आणि लॉरेन वॉरन यांना बोलवलं. वॉरेन दाम्पत्य येताच त्यांनी तात्काळ ओळखलं की ही बाहुली कोणत्याही लहान मुलीच्या आत्म्यानं झपाटलेली नाहीये, तर या मागं आहे एक मानवी आणि क्रूर राक्षस, जो त्या बाहुलीचा वापर करून लोकांच्या शरीरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करत होता. वॉरन दाम्पत्यानं बाहुलीवरती एक्सॉर्सिझम करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना कळून चुकलं की ही बाहुली आता एक कंडुईट बनली आहे. आता कंडुईट म्हणजे काय, तर ती बाहुली स्वतःच त्या सैतानी शक्तीसाठी एक मार्ग बनली होती. त्यांनी बाहुलीला आपल्या ताब्यात घेण्याचा निर्णय घेतला. त्यांनी बाहुलीला घेऊन आपल्या घरी जायचं ठरवलं. त्यांच्या प्रवासात सुद्धा त्या बाहुलीनं अनेक विचित्र घटना घडवून आणल्या असं सांगितलं जातं. आता म्हणजे काय, तर त्यांच्या गाडीचे रस्त्यात ब्रेक फेल झाले, गाडीचं इंजिन बंद पडलं, असे अनेक प्रकार सातत्यानं घडत होते. शेवटी ते त्या बाहुलीला आपल्या घरी घेऊन गेले व त्यांच्या घरात असलेल्या ऑकल्ट म्युझियममध्ये एका विशेष आणि संरक्षित असणाऱ्या एका काचेच्या पेटीमध्ये त्या बाहुलीला बंद केलं आणि या पेटीवर पवित्र पाण्याचा फवारा सुरू केला आणि एका विशेष प्रार्थनेनं तिला बंदिस्त ठेवलं. त्या काचेच्या कपाटावर सावधान, उघडू नका, धोका आहे असं लिहिलं. वॉरन दाम्पत्यानं अनेकदा सांगितलं की Anabelle ही सर्वात धोकेदायक वस्तूंपैकी एक आहे. आज सुद्धा अनेक जण या म्युझियमला भेट देतात आणि ॲनाबेलाच्या पेटीजवळ विचित्र गोष्टी घडल्याचं सांगतात. काही जणांना पेटीतून आवाज सुद्धा आलाय, तर काही जणांना बाहुलीच्या डोळ्यामध्ये काहीतरी भयावह दिसल्याची गोष्ट जाणवली. ही बाहुली म्युझियममध्ये बंद असली तरी अनेक लोकांची फाडते, तसे त्यांना वाईट अनुभव सुद्धा आलेत. आता झालं काय, एक दिवशी एक ख्रिस्ती धर्मगुरू त्यांच्या घरी आले ॲनाबेलाला बघायला. त्यांनी ॲनाबेलाला बघितलं, बघून गप बसायचं, ते म्हणले हे एक खेळणं आहे. त्यांनी खिल्ली उडवली. वॉरन यांनी त्यांना सावध केलं की तुम्ही असं बोलू नका, तरी सुद्धा त्यानं चेष्टामस्करी सुरूच ठेवली. म्युझियममधून परत जाताना त्या पादरीचा भयानक अपघात झाला. त्याच्या नवीन गाडीचा चक्का चूर झाला, पण तो पादरी थोडक्यात वाचला आणि त्यानं सांगितलं की ॲक्सिडेंटच्या पूर्वी मला आरशात Anabella दिसली होती. आणखी एक भयानक घटना म्हणजे एके दिवशी एक तरुण जोडपं उत्सुकतेपोटी त्या बाहुलीला बघायला गेलं. त्या तरुणानं काचेवरती टपली मारून हसत हसत म्हणाला, ही होय Anabella, अरे ही तर बाहुली आहे. आणि मोठ्यानं हसायला लागला. झालं, थोडा वेळ तिथं घालवून ते जोडपं घरी जायला निघालं आणि वाटेतच त्यांच्या मोटरसायकलचा मोठा अपघात झाला आणि तो तरुण जागेवर खलास झाला. म्हणजे असं मानलं जातं की ही सर्व ते बाहुलीच्या शापामुळे होते. Dan Rivera याच्या मृत्यूसाठी सुद्धा याच Anabella जबाबदार धरण्यात येते. सगळेजण असं म्हणतायत की हा पॅरानॉर्मल घातपात आहे, पण खरंच मंडळी असं आहे का? डॅन याच्या मृत्यूच्या मागं अनेक थेरीज मांडल्या जात आहेत. आता त्यातली थेरी नंबर वन म्हणजे Anabella. Dan Rivera हे प्रसिद्ध पॅरानॉर्मल एक्सपर्ट होते. त्यांना लहानपणापासून अशा प्र गोष्टींचं प्रचंड वेड होतं. अमेरिकेच्या मिलिटरीमधून रिटायर झाल्यानंतर त्यांनी पूर्ण वेळ ह्या क्षेत्रात घालवायला सुरुवात केली. मृत्यूशी संबंध जोडायचं कारण असं की डॅन यांनी डेव्हिल्स ऑन the run नावाची टूर सुरू केली होती. त्यात ते ह्या Anabella बाहुलीला घेऊन देशविदेशात टूरला जाणार होते आणि ठरलेल्या ठिकाणी शो करणार होते. पण त्यांचा अचानक गूढ मृत्यू झालाय. ते शरीरानं एकदम धडधाकट होते, फिट होते. त्याचा मृत्यू व्हावा असा कुठला आजारसुद्धा त्यांना नव्हता. ह्या सगळ्या प्रवासात Anabella सोबत असली होती आणि म्हणूनच आजवरचा इतिहास पाहता ते याच बाहुलीच्या प्रभावामुळे झालं असं म्हटलं जाते. आता या सगळ्यात सांगितली जाते ते थेरी नंबर दोन, पिक्चर आणि प्रसिद्धी. तुम्हाला मागच्या वर्षी पूनम पांडेचं प्रकरण आठवतंय का, ज्यात तिच्या टीमनं ती मेली असं जाहीर केलं होतं, पण नंतर समजलं की ती मेली नव्हती तर कॅन्सरविषयी अवेअरनेस पसरवायचा यासाठी तिनं हे नाटक केलं होतं. आता पूनम पांडेचा विषय एवढ्यासाठी काढला की आजकाल एक ट्रेंड बनलाय. तो ट्रेंड काय आहे तर एखादी गोष्ट जगाच्या लक्षात आणून द्यायची असेल, ती प्रसिद्ध करायची असेल तर त्याच्याविषयी काहीतरी कॉन्ट्रोवर्सी करावी लागते. आता इथं हे सांगायचा मुद्दा एवढाच की ह्या वर्षीच्या सप्टेंबरमध्ये Anabella पिक्चरचा शेवटचा भाग येतोय, the Conjuring Last Rites. Picture थिएटरमध्ये यायला अगदी थोडे महिने शिल्लक राहिलेत. कुठला पण पिक्चर रिलीज व्हायचा असेल तर मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी मिळवण्याचा खूप प्रयत्न केला जातो. एखादा वास्तविक मृत्यू जर या चित्रपटाच्या कथेतील घटकांशी जोडला गेला तर मग काही विचारूच नका. सोशल मीडियावरती त्याला कव्हरेज आणि लोकांचं लक्ष मिळणार. लोकांना रहस्यमय आणि गूढ गोष्टी नेहमी आकर्षित करतात. एखादा सेलिब्रिटी किंवा मोठा माणूस जर अनपेक्षितपणे मृत झाला, एखाद्या सिद्धांताशी त्याचा मृत्यू जोडला तर तो विषय सोशल मीडियावरती वेगानं पसरतो आणि लोकांमध्ये चर्चेचा विषय बनतो. कॉन्ज्युरिंग सिरीज अलौकिक आणि डेंजर घटनांवर आधारित आहे. अशा परिस्थितीत Anabella बाहुलीशी संबंधित एका व्यक्तीचा जर रहस्यमय मृत्यू चित्रपटासाठी वास्तविक भीतीचं वातावरण निर्माण करू शकतो असं असेल तर त्यामुळं अशी सुद्धा एक शक्यता वर्तवली जाते की पिक्चरला फेमस व्हायचं होतं आणि म्हणून डॅन रिवेराचा घातपात केला. म्हणजे असं असेल का? तुम्हाला काय वाटतं? ती बाहुली खरंच सैतानी प्रेतात्म्यांनी झपाटलेली आहे का, की ह्या फक्त सगळ्या अफवा आहेत?
फक्त अफवा जरी असल्या तरीसुद्धा अनेक गोष्टी घडताना अनेक लोकांनी स्वतःच्या डोळ्यांनी बघितले. Dan Rivera याच्या मृत्यूचं स्पष्ट कारण अजूनसुद्धा समजलेलं नाही आहे. मृत्यू नॅचरल होता की घातपात होता? आणि मग घातपात असेल तर नक्की ॲनाबेलानं केला की मग पिक्चरच्या प्रसिद्धीसाठी? तुम्हाला या सगळ्या गोष्टींबद्दल काय वाटतं? ॲनाबेलाचा कोणता पिक्चर तुम्ही बघितलाय का आणि तुम्हाला असा कधी भ्रम झालाय का, ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. बाकी हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. ॲनाबेलाचा पुढचा पार्ट बघायला तुम्ही कुठल्या मित्रासोबत जाणार आहे त्या मित्राला खाली टॅग करा आणि आपले नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या कॅरी ऑन मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ॲनाबेला पिक्चर बघत असाल तर ॲनाबेलाला हसू नका, नाहीतर.